हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आज यांचा उपवास असतो, त्यामुळे नैवेद्याच्या ताटाला काहीतरी गोड बनवायचंच असतं. तर नेमकं गाजर पण होते, मी ठरवलं की आज गाजरचा हलवा बनवावा. चला तर मग सुरुवात करूया आपण. तर इथे मी तीन मोठ्या साईजचे गाजर घेतले आहे, जे पहिलं त्यांचे जी म्हणजे मुळं आहेत ती कट करून घेते व्यवस्थित. त्यानंतर गाजर स्वच्छ धुवून आपल्याला किसून घ्यायचे आहेत. अशा प्रकारचा ग्रेटर तुम्हाला घ्यायचा आहे, ज्याचं मीडियम जो ग्रेटर आहे त्याने आपल्याला हा गाजर खिसून घ्यायचा आहे. तुम्हाला अगदी बारीक आवडत असेल तर तुम्ही तसं देखील करू शकता. मीडियम ग्रेटरने अशा पद्धतीने गाजर किसला जातो. तुम्ही तुमच्या आवडीनं क-, कुठल्याही ग्रेटरने करू शकता. त्यानंतर इथे मी बाकीचे गाजर पण असंच खिसून घेते. अशा पद्धतीने गाजर मी पूर्ण खिसून घेतलेले आहेत. आता पुढची स्टेप, इथं मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला तूप घालून हा गाजर पहिला तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन चमचे तूप सफिशियंट आहे. तुपाने काय होतं की एक छान असा फ्लेवर, एक असा छान असा सुगंध येतो. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जो खिसलेले गाजर आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे. आता व्यवस्थित गाजर आपल्याला या तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. व्यवस्थित तुपामध्ये भाजून झाल्यानंतर आपल्याला एक पाच मिनिटं कव्हर करून ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा पाच मिनिटांनंतर आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून गाजर खाली चिकटू नये. परतून झाल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा आपल्याला कव्हर करून हे ठेवायचं आहे. असं आधीमध्ये आपल्याला, अ, स-, सॉर्ट करत राहायचं आहे. त्यानंतर इथे मी एक कप दूध ॲड केलं. गाजर व्यवस्थित भाजल्यानंतरच आपल्याला यामध्ये दूध वगैरे ॲड करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे अ, पाच ते दहा मिनिटं कव्हर करून ठेवायचं आहे. पाहू शकताय गाजर व्यवस्थित शिजलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला इथे साखर ॲड करायची आहे. इथे एक ते दीड वाटी तुम्ही म्हणजे तुम्हाला केवढा गोड आवडतं त्यानुसार तुम्ही इथे साखर ॲड करू शकता. मी इथे एक वाटीभर साखर ॲड केली होती. चमच्याने म्हणाल तर मी एक सात ते आठ चमचे साखर यामध्ये ॲड केली होती. त्यानंतर आपल्याला साखरसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखर व्यवस्थित डिझॉल्व्ह झालेली आहे यामध्ये. त्यानंतर आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित असंच आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी खवा ॲड करते. खव्याऐवजी तुम्ही दूध पावडर पण ॲड करू शकता. आता खवा देखील आपल्याला गाजरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर खवा मिक्स झाला व्यवस्थित की आपल्याला तुमच्या आवडीनुसार जे काही तुम्हाला ड्रायफ्रुट्स आवडत असतील ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे. त्यामुळे गाजर व्यवस्थित शिजतो आणि जे काही शुगर, त्यानंतर आपला जो खवा आहे तो छान मिक्स होतो त्यामध्ये आणि टेस्ट पण खूप छान येते. तुम्ही अशा पद्धतीने गाजरचा हलवा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
त्यानंतर आपल्याला इथे थोडीशी वेलची पूड ॲड करायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. वेलचीने काय होतं की छान असा फ्लेवर येतो. तर अशा पद्धतीने गाजरचा हलवा बनवून तयार आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. सोबत बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. Thanks for watching. Please don't forget to like, share and subscribe to my channel.